ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
बाबासाहेब आंबेडकरांचे नाव का घेतले नाही? सरकारी महिला कर्मचारी गिरीश महाजनांवर भडकली. आज संपूर्ण देशात सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. सकाळपासून विविध ठिकाणी मंत्री, पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधींनी ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा केला. मात्र नाशिकमध्ये या उत्सवाला वेगळेच वळण लागले असून मंत्री गिरीश महाजन यांच्या भाषणादरम्यान अचानक गोंधळ उडाल्याची घटना घडली आहे. नाशिकमध्ये आयोजित प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन भाषण करत असताना त्यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेतल्याचा आरोप करत एका महिला कर्मचाऱ्याने थेट त्यांना जाब विचारला. या घटनेमुळे कार्यक्रमस्थळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. गिरीश महाजनांना जाब विचारणाऱ्या महिला कर्मचाऱ्याचे नाव माधवी जाधव असून त्या वन विभागात कार्यरत असल्याची माहिती आहे. त्यांनी जाब विचारताच उपस्थित पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. घटनास्थळी झालेल्या वादानंतर आपली भूमिका स्पष्ट करताना माधवी जाधव म्हणाल्या, पालकमंत्र्यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेतले नाही. ज्यांनी संविधान दिले, लोकशाही घडवली, त्या व्यक्तीचे नाव वगळणे ही फार मोठी चूक आहे. मला सस्पेंड केलं तरी चालेल, पण मी मुळीच माफी मागणार नाही. त्या पुढे म्हणाल्या, मी मीडियाशी देणे घेणे ठेवत नाही. मला वाळूच्या गाड्या उतरवायला लावल्या, मातीचं काम दिलं तरी चालेल, पण बाबासाहेबांची ओळख पुसली जाऊ देणार नाही. त्यांनी आपली चूक स्वीकारावी असे देखील त्यांनी म्हटले. माधवी जाधव यांनी पुढे सांगितले की बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल याची मी वाट पाहत होते, पण बाबासाहेबांचं नाव भाषणात आलंच नाही. लोकशाही आणि संविधानाला कारणीभूत नसलेल्या लोकांची नावं मात्र वारंवार घेण्यात आली. मग संविधानाचा आणि प्रजासत्ताक दिनाचा जो खरा मानकरी आहे त्यांचं नाव भाषणात का नाही, असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. दरम्यान या घटनेनंतर कार्यक्रमस्थळी उपस्थित असलेल्या पोलिसांनी माधवी जाधव यांना ताब्यात घेतले आहे.